नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई पोलीस भरतीसाठी महत्त्वपूर्ण असे रिव्हिजन प्रश्न उत्तरे घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, या व्हिडिओची PDF जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर स्पर्धा विश्व नावाच्या टेलिग्राम चॅनलला टाकलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे तुम्हाला डाउनलोड करता येईल. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, पानिपत ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 2 विश्वास पाटील. विश्वास पाटील यांची पानिपत ही कादंबरी आहे. पुढे बघूया. प्रश्न 2 आहे, मानवी समता ही मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर बघा, मानवी समता हे जे मासिक आहे हे महर्षी कर्वे यांनी सुरू केलेले होते. ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3 बघा, फकीरा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर मित्रांनो बघा, फकीरा ही कादंबरी अण्णाभाऊ साठे यांची आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढे बघू. प्रश्न 4 आहे, रत्नागिरी येथे पतित पावन हे मंदिर कोणी सुरू केले? तर बघा, रत्नागिरी येथे पतित पावन मंदिर हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सुरू केलेले होते, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, नाशिकचा कलेक्टर जॅक्सन यांची हत्या खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने केली? तर मित्रांनो, नाशिकचा जो कलेक्टर होता जॅक्सन यांची हत्या ही अनंत कान्हेरे यांनी केलेली होती. अनंत कान्हेरे, ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 6 आहे, डॉक्टर सलीम अली यांचे चरित्र खालीलपैकी कोणी लिहिले? तर बघा, डॉक्टर सलीम अली यांचे चरित्र हे वीणा गवाणकर यांनी लिहिले. वीणा गवाणकर, ऑप्शन क्रमांक 2. पुढे बघूया. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे जन्मस्थान कोणते आहे? तर मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे जन्मस्थान आहे चोंडी. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघूया. प्रश्न क्रमांक 8 आहे, 1894 पासून वेठबिगारी प्रथा बंद करून यांनी अब्राह्मणांना नोकऱ्या देण्यास सुरुवात केली. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 शाहू महाराज. पुढे बघूया. प्रश्न 9 आहे, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक कोणाला मानले जाते? तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड रिपन. लॉर्ड रिपन यांना भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक मानले जातात. पुढे बघू.
प्रश्न 10 आहे, कारगिल युद्धाच्या वेळी भारताचे पंतप्रधान कोण होते? महत्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो. तर बघा, कारगिल युद्धाच्या वेळी अटल बिहारी वाजपेयी हे भारताचे पंतप्रधान होते. पुढे बघूया, जमशेदपूर या शहरास कोणती नगरी म्हणून ओळखले जाते? तर बघा, जमशेदपूर या शहरास पोलाद नगरी म्हणून ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 12 बघा, पिवळसर तपकिरी मृदा महाराष्ट्रातील कोणत्या भागात आढळून येते? तर मित्रांनो बघा, पिवळसर तपकिरी मृदा ही महाराष्ट्राच्या चंद्रपूर, भंडारा व पूर्व विभाग या भागात आढळून येते. ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघा, भारत आणि कोणत्या देशात रॅड फ्लॅग हा युद्ध सराव आयोजित करण्यात आला आहे? तर भारत आणि अमेरिका या देशात रॅड फ्लॅग हा युद्ध सराव आयोजित करण्यात आला आहे. पुढे बघा, प्रश्न 14, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये समारोपाच्या सोहळ्यात भारताची ध्वजवाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर बघा, ऑप्शन क्रमांक 1 मनु भाकर. मनु भाकर यांची पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, कोणत्या देशाचा धावपटू नोहा लायसनने पुरुषांच्या 100 मीटर शर्यतीत सुवर्णपदक जिंकले? तर हा कोणत्या देशाचा होता बघा, अमेरिका या देशाचा. ऑप्शन क्रमांक 4. पुढे बघूया, शेख हसीना यांच्या पक्षाचे नाव कोणते? तर बघा, शेख हसीना यांच्या पक्षाचे नाव आहे अवामी लीग. अवामी लीग. प्रश्न 17 बघा, शेख हसीना कोणत्या देशाच्या पंतप्रधान आहेत? तर शेख हसीना ह्या बांगलादेशाच्या पंतप्रधान आहेत. प्रश्न 18 बघा, पुढीलपैकी शब्दापैकी प्रश्न 18 बघा, पुढील शब्दापैकी विशेषण कोणते? तर बघा, या शब्दापैकी सदाचारी हे विशेषण आहे. प्रश्न 19 बघा, भारतातील पहिले 100% साक्षर राज्य कोणते? तर भारतातील पहिले 100% साक्षर राज्य आहे केरळ. पुढे बघू, भंडारा जिल्ह्यात डॉट डॉट हा जलविद्युत प्रकल्प आहे. तर भंडारा जिल्ह्यामध्ये गोसीखुर्द, बघा ऑप्शन क्रमांक 1 गोसीखुर्द हा जलविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न 21 बघा, परभणीला या शब्दातील विभक्ती ओळखा. परभणीला, तर या शब्दाची विभक्ती आहे मित्रांनो द्वितीया. द्वितीया का? तर बघा ल ल हा विभक्तीचा प्रत्यय आहे म्हणून ऑप्शन क्रमांक 1 याचे योग्य उत्तर आहे. पुढे बघूया, नामांच्या 3 प्रकारापैकी कोणत्या प्रकारचे अनेकवचन होते? तर बघा, नामांच्या 3 प्रकारापैकी सामान्य नामांचे अनेकवचन होते.
प्रश्न 23 बघा, कन्या या शब्दासाठी समानार्थी योग्य शब्द कोणता? तर कन्या या शब्दासाठी समानार्थी योग्य शब्द बघा तनया. पुढे बघूया, गिरी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर गिरी या शब्दाचा समानार्थी शब्द होईल ऑप्शन क्रमांक 4 बघा नग. पुढे बघू, पुढील वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ ओळखा. अंगाची लाही होणे. अंगाची लाही होणे. तर या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ होईल बघा रागाने लाल होणे. ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण एकूण इथे 25 प्रश्न बघितले आहेत, जे की तुम्हाला परीक्षेमध्ये उपयुक्त ठरतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.